नमस्कार, मी विक्रांत सप्रे, Rotarian, माणगाव रोटरी क्लब Mangaon, district three one three one. मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो की रोटरी क्लब माणगावने रविवार दिनांक तीस सप्टेंबर रोजी माणगाव येथे हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. सदर स्पर्धा ही माणगावपासून ढालगर फाटा ते घरोशी रोड या रस्त्यावर आयोजित करण्यात आलेली आहे. स्पर्धेचा मुख्य उद्देश जो आहे तो रोटरीने यावर्षी सर्वायकल कॅन्सर ह्या विषयाशी निगडीत काम करायचं ठरवलेलं आहे. सदर कॅन्सर हा साधारणतःपणे स्त्रियांच्यात आढळला जातो आणि त्याचं लसीकरण आणि त्याची जनजागृती हा करणं हा आमचा मुख्य उद्देश आहे. तीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजता सदर स्पर्धेला सुरुवात होणार आहे. स्पर्धा साधारणपणे तीन प्रकारात आम्ही घेतोय. हाफ मॅरेथॉन आमची जी एकवीस किलोमीटरची असणार आहे ती पुरुष खुला गटासाठी आहे. त्यानंतर अकरा किलोमीटर पुरुष खुला गट, अकरा किलोमीटर महिला खुला गट आणि मग पंधरा वर्षाखालील मुलांसाठी आणि मुलींसाठी, वीस वर्षाखालील मुलांसाठी आणि मुलींसाठी, तसंच सिनियर सिटीजन. साधारणतः आमची अपेक्षा अशी आहे की जी व्यक्ती रिटायर्ड झालेली आहे अशा व्यक्तींसाठी सिनियर सिटीजन हा गट आम्ही तयार केलेला आहे. या सर्व गटांमध्ये स्पर्धा खेळवली जाणार आहे. सदरू स्पर्धेला आपणा सर्वांचा भरघोस प्रतिसाद अपेक्षित आहे. रोटरी हाफ मॅरेथॉन या नावाने फेसबुक पेज चालू केलेलं आहे. तसेच ऑनलाईन बुकिंग करण्यासाठी W W W dot Townscript dot com या नावानेही आपण साईट ओपन केलेली आहे. या साईटवर जाऊन आपण ऑनलाईन बुकिंग करू शकता. तसेच ऑफलाईन बुकिंग करण्यासाठी माणगाव येथे राजेंद्र मेडिकलमध्येही आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. तसेच आमचे रोटरी मेंबर विक्रांत सप्रे, मी स्वतः, हेमंत शेठ, निलेश मेहता व संजोग शेठ यांच्याकडेही आपण या स्पर्धेसाठी नोंदणी करण्यासाठी संपर्क साधू शकता. यांचे नंबर आपल्याला देण्यात येतील. धन्यवाद.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.